जळगाव शहरामध्ये गोरक्षकांच्या कुटुंबावर हल्ला, हल्ल्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषदेचं निवेदन. जळगाव जामोद शहरामध्ये दिनांक सोळा जुलै रोजी रात्री नऊ ते दहा वाजेच्या सुमारास बजरंग दलाचे नगर गोरक्षा प्रमुख ज्ञानेश्वर कोथळकार हे त्यांच्या वडिलांना हॉस्पिटल येथे घेण्याकरिता गेले असता ज्ञानेश्वर कोथळकार आणि त्यांच्या कुटुंबियांवर दलाल हॉस्पिटलमध्ये जाऊन दहा ते बारा गो तस्करांनी संघटितपणे भ्याड हल्ला करून मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये ज्ञानेश्वर कोथळकार जखमी असून त्यांच्या कुटुंबातील लोकांना देखील मारहाण झाली. या घटनेच्या निषेधार्थ दिनांक सतरा जुलै रोजी विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीनं या आरोपींवर कठोर कारवाई करण्याबाबत निवेदन देण्यात आलं. या निवेदनात आरोपींवर पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलीही ठोस कारवाई केली नसून आरोपी अद्यापही मोकाट पुणे जळगाव जामोद शहरात वावरत असून घडलेला संपूर्ण प्रकार दलाल हॉस्पिटल परिसरामध्ये असणाऱ्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. पोलीस प्रशासनानं आरोपींना अटक करून सर्व आरोपींवर मोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी बजरंग दल जिल्हा गोरक्ष प्रमुख नंदू दलाल, ॲडव्होकेट विजय धर्मे, अजय वंडाळे, रितेश डोबे, सागर ढगे, गणेश धांडे, परम राजपूत, सुनील तिवारी यांच्यासह विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यासह विविध संघटनेचे पदाधिकारी यावेळी आंदोलनामध्ये सहभागी होते.
आज आम्ही निवेदन द्यायला आलो. काल एक आपला गौरक्षक ज्ञानेश्वर कोथळकर, नगर गौरक्षा प्रमुख बजरंग दल, यांनी पोलिसांना काही माहिती दिली किंवा गायीची तस्करी चालू आहे आणि पोलिसांनी काही दोन बैलांच्या गाडीवर कारवाई केली आणि तो कार्यकर्ता तिथून निघून गेला आणि त्याच्या वडिलांना तो दवाखान्यात घेऊन चालला होता दलाल हॉस्पिटलला, तर काही गौ तस्कर, गौ माफिया यांनी त्याच्यावर हल्ला चढवला. आज आम्ही निवेदन दिलं उपअधिकारी साहेबांना की मुख्यमंत्र्यांना सांग सांगू इच्छितो साहेबांना, फडणवीस साहेबांना, की आज तुम्ही गौमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आणि ज्या गौमातेचं रक्षण करणाऱ्या गौरक्षकच आज सुरक्षित नसतील तर कसं? तर या आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी आम्ही सगळे बजरंग दलाचे आणि हिंदुवादी संघटनेचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते निवेदन देत आहे. अन्यथा आम्ही याच्या नंतरही लोकशाही मार्गाने मोठे आंदोलन छेडू. जय श्रीराम. जय.